आता सत्वगुणापासून 5 अंतःकरण आणि 5 ज्ञानेंद्रिय तयार झालेली आहे. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे सत्वगुणापासून निर्माण झालेली आहे. 5 ज्ञानेंद्रिय सत्वगुणापासून झालेले आहेत. श्रोत्र, त्वचा, चक्षु, जीवा आणि घ्राण. रजगुणापासून 5 वायू आणि 5 कर्मेंद्रिय, व्यान, समान, उदान, प्राण आणि अपान. हे आपले वायू पंचक. 5 कर्मेंद्रिय, वाचा, पाणी, पाच, शिश्न आणि गुद, हे 5 कर्मेंद्रिय रजगुणापासून. मग तमगुणापासून काय झालंय तर 5 विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. विषय तोच, परंतु त्या विषयाची विभागणी करीत असताना आम्हाला पुढे जायचं आहे. याच्या पुढे कसं जाता येईल याचं विषय शास्त्रकार पुन्हा पुन्हा सांगतात. त्याच्यातून बाहेर निघा आणि पुढे जायला लागा. त्याच्यानंतर पुराचा विचार केला. 8 पुरे, पुरे म्हणजे ग्राम ज्याला म्हणतो, गाव आपण ज्याला म्हणतो, एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावात तिसऱ्या गावात असं ओढून घेऊन जाता आलं पाहिजे. म्हणून 8 पुरे. पहिलं पूर आहे. सुरुवातीला तुम्हाला एक पूर जिंकावं लागणार आहे. त्याला 5 ज्ञानेंद्रियाची पहिली पुरी, पहिलं गाव आहे. ज्ञानेंद्रिय समजून घ्या, ज्ञानेंद्रियाचे विषय समजून घ्या आणि त्याचे त्याला जर पुढे निघून जा, याला ओलांना पहिली पुरी. दुसरं 5 कर्मेंद्रियाचं दुसरं पूर. ज्ञानेंद्रिय झालं, कर्म करायचं आहे. कर्म करीत असताना विचार करा, ज्ञानात थोडाफार घोटाळा टिकाल, कर्म केलं की बुडाले पुन्हा, का ज्ञानातून कर्म जन्माला येतं ना, म्हणून कर्माला सांभाळा, त्याच्यापासून ओढून घ्या. तिसरा पूर 4 अंतःकरणाचा आहे. त्याच्यात नीट समजून घ्या की अंतःकरण कुठं कुठं फसू लागलेलं आहे, त्याला नीट लक्षात घ्या. नाहीतर परमेश्वराकडे जाण्याची प्रत्येक जीवाला इच्छा आहे, जात का नाही? इतका पसार आहे ना, याच्यातून निघालं दुसऱ्यात फसवते, दुसऱ्यातून एक तिसऱ्यात फसवते, तुम्हाला तिकडे जाऊच देत नाही ते. हा तर तुम्हाला अडथळा आणून ठेवून देते पुढे. तुमच्या मनात जर असं भोवतालचे लोक काम करतात, ते सगळ्या चोरांच्या जर गल्लीत राहिला तर तुम्हाला प्रत्येक भेटणारा सांगेल की चोरी केल्याशिवाय तुझं पोट भरत नाही. माणूस म्हणते मग एक सांगितलं, दोन सांगितलं, तीन, 10 लोक सांगायला त्या अर्थी गोष्ट खरी असली पाहिजे, मग करायला काय हरकत आहे काय? अशा रीतीने माणूस फसतो. सगळे जर सांगत असतील तर भ्रष्टाचाराशिवाय नोकरी टिकतच नाही, मग करायला काय हरकत आहे? हे असं गणित आहे. हे जसं खरं आहे तसं जी माणसं संसारामध्ये गुंतलेली आहेत, संख्या कोणाची जास्त? संसारात गुंतलेली असेल की संसारात सुटणाऱ्याची. मग संसारात गुंतल्याची जर संख्या जास्त असेल तर तुम्हाला भेटणारा प्रत्येक जण काय सांगेल? हे सांगेल की कोणत्याही मार्गाने पैसा कमव.
सुख भोग असं म्हणत नाही, पैसा कमवून साधन गोळा कर, सुख भोग असं म्हणत नाही का? त्याला भोगलेलं नाही सुख. सुखाची अनुभूती त्याला न आल्यामुळे तो सुखाचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला प्रेरणा देत नाही. तो साधन गोळ्यासाठी प्रेरणा देतो की साधन गोळा कर. अरे घर बांधलास, घरामध्ये राहून कधी सुख भोगलास काय, का चिंता करीत राहिलास? हे नाही सांग. म्हणून काय सांगायचं की चार अंतःकरणाचं हे तिसरं पूर, त्याच्यानंतर चौथं पूर पाच प्राणांचं आहे. कोणता प्राण काय काम करतो हे जर तुम्ही लक्ष ठेवलात तर प्राण बरोबर जाग्यावर राहतील. याच्यापासून जर तुम्ही विचलित झाला तर प्राण तुम्हाला कोणीकडे घेऊन जा पता लागणार नाही. त्याच्यानंतर पाचवं पूर पंचमहाभूत आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. त्यानंतर सहावं जे आहे अविद्या आहे. सहावं पूर अविद्या. अविद्या म्हणजे विद्या नसणे. परमात्म्याची प्राप्ती ज्याच्यामुळं होते तिलाच फक्त विद्या म्हणतात. परमेश्वराची प्राप्ती न होणार जेवढं ज्ञान असेल, ज्ञानेश्वर माऊली त्यांना आडनावानं ज्ञान म्हणतात. खरं म्हणजे ते अज्ञानच आहे, आडनाव त्याचं ज्ञान आहे. म्हणून माऊलीचा ग्रंथ समजणं अवघड काय, तर अशा सगळ्या गुंतागुंत त्याच्यामध्ये आहे. दिसायला अगदी सोपं तत्वज्ञान आहे, पण जागतिक लेवलचा अति उच्च कोटीतला ग्रंथ जेव्हा आम्ही मानतो त्याचं काही ते सखोलता असली पाहिजे ना त्याच्यामध्ये. बाजारासारखं नाही एखादी कादंबरी वाचली की समजली असं नाही. हजारो नाटकांचा गुह्यार्थ ज्ञानेश्वर माऊलीच्या ओव्यांच्या मध्ये आहे. गुह्यातला गुह्यार्थ ज्ञानेश्वर माऊली सांगतात. किती नाटकं तयार करा, केवढे तमाशे नाचवा, ज्ञानेश्वरची एक ओवी उलगडणार नाही, एवढं सखोल ज्ञान त्यांच्यामध्ये आहे. पाप कसं असतं ज्ञानेश्वर माऊलीच्या ओव्यांच्या मध्ये बघा, पाप दुसरं कोण सांगू शकेल? पापांची व्याख्या ज्ञानेश्वर माऊली करू शकतात का? तर महापुरुष आहेत ते. जगत निर्मिती ज्या ज्या तत्वानं झाली त्या तत्वाचं साकार रूप ज्ञानेश्वर माऊली आहेत. म्हणून त्याच्यानंतर पुढे जे आहे <coughs> अविद्या म्हणजे विद्या नव्हे ती. विद्या कोणती? फक्त परमात्म्याकडे जाणे. इतकं ओलांडून जरी तुम्ही आत्म्याकडे न वळता एखाद्या सिद्धीच्या मध्ये फसला तर गेला. काही लोक नुसते कीर्तन करीत फिरू लागले ना हो, कीर्तन जमलं छान झाली, एक साधना प्राप्त झाली, सिद्धी झाली, एखादा वक्ताच होऊन गेला. काही लोक तीर्थयात्रा करण्यातच गुंतले. अनेक लोक अनेकामध्ये ती गुंतून ठेवते अविद्या. अविद्या ही अविद्या वाटत नाही, विद्या वाटते. अविद्या अविद्येच्या रूपाने जर आली तुम्ही फसाल कसे मग?
रावण जर रावण होऊन सीतेसमोर जर आला असता तर सीता ही रावणाला मिळाली नसती. रावण कोण होऊन आला? रावण धर्माचा रूप घेऊन आला. मी भिक्षांदेही माई म्हणतो तो, हे गोसाव्याचा रूप घेऊन आला, हातात झोळी घेऊन आला. रावण कुठं राहिला हो? हातात झोळी घेतल्यावर रावण राहिला का तो? राजा राहिला का तो? गोसावी झाला. माई म्हणून भिक्षा मागितली. म्हणून अधर्म जेव्हा धर्माचं रूप धारण करून समाजात वावरतो त्यावेळी पापाला गणित नसतं. पाप पाप म्हणून जर समाजाच्या पुढे आलं तर समाज सावध होतो. चोरानं चोरी म्हणून जर चोरी करायला लागला तर लोक रात्रभर जागे राहतील. पण तुम्ही वाचीमान म्हणून जर चोराला ठेवलं तर तो कसा राहील? मग तो चोरी तुम्हाला पताच लागू देणार नाही. अशी परिस्थिती आहे. रक्षण करते जेव्हा भक्षक बनतात त्यालाच कलियुग म्हणतात. संत जेव्हा असंत होतात त्यावेळी कलियुगाचा प्रारंभ झाला. अज्ञानी जेव्हा शहाणे म्हणून मिरवतात त्यावेळी कलियुगाची सुरुवात झाली. सांगायचं काय की हे जे अविद्या आहे ही विद्येच्या रूपानं समाजाच्या पुढे येत आहे. ज्यावेळी व्यभिचारी सीतेवर व्याख्यान देतील कलियुग आहे, त्याचं दुःख मानण्याची काही गरज नाही. ही म्हणून विद्या ही विद्याहून समोर येत नाही, विद्येकडे जावं लागतं. अविद्या पण विद्येचं रूप धारण करून समोर उभी राहते, त्याच्यामुळे लोक फसतात. रावणाला सीता फसली नाही, हे गोसाव्याला दान देण्यासाठी सीता गेली. मग सीतेनं अधर्म केला नाही, सीतेनं धर्माच्या साठी अधर्म केला. अधर्म कोणता? लक्ष्मण रेषा ओलांडणं अधर्म आहे. लक्ष्मण रेषा का ओलांडली? दान देण्यासाठी ओलांडली, रावणासाठी ओलांडली नाही, मोहासाठी ओलांडली नाही, धर्माच्यासाठी अधर्माचं पाऊल पडलं. पण अधर्माच्यासाठी धर्माचं जर पाऊल पडलं तर धर्म संपतो. धर्माच्यासाठी अधर्माचं जर पाऊल पडलं तरी धर्म त्याचा उद्धार करतो. म्हणून सीता ही कलंकित झाली नाही, निष्कलंक राहिली. विषय समजत असेल की सीतेला कलंक लागला नाही, निष्कलंक राहिली. राम कमी पडले, सीता श्रेष्ठ ठरली. सीतेला भूमी मातेनं स्वतःच्या मध्ये सामावून घेतलं. सामान्य गोष्ट नाही. म्हणून अधर्म धर्माचं रूप जर घेऊन आला तर तुम्ही आम्ही फसणं साहजिक आहे, पाप नाही.
परंतु धर्माधर्माचं रूप घेऊन आले आपल्याला समजणं शहाण्या माणसाचं लक्षण आहे. जर समजलं असेल तर शहाण्या माणसाने संघटित होणं आवश्यक आहे. कशासाठी? अन्यायाचा प्रतिकार करणं आपलं तेवढं धैर्य नाही. कारण वारा अफाट सुटलेला जर असेल तर आपल्या घराला सांभाळण्याची जबाबदारी आपली आहे, आपल्या शेजाऱ्याला सांभाळण्याची गरज आपली आहे. वाऱ्याला तर हाताने रोखू शकत नाही, पण शक्यतोवर आपल्याकडून त्या वाऱ्याला सहाय्य न होईल याची तरी काळजी घेतली पाहिजे. वारं सुटला आता विस्तू तरी टाकू नका कमीत कमी. तुम्हाला पाणी टाकून दुसऱ्याची आग विझवता येत नसेल, परंतु जाणीवपूर्वक वारं ज्या दिशेला चालत तिकडे झोपडी असं आग तरी टाकू नका. एवढं जरी केलं तर खूप झालं, तुम्ही भक्तीकडे जाऊ शकाल. म्हणून ही जी अविद्या आहे, मला काय सांगायचं, अविद्या जी आहे विद्येचं रूप घेऊन येतं, त्यावेळी विद्यावान आणि अविद्या समाजाला समजावून सांगण्याचं काम करणं आवश्यक आहे. हे पूर आहे. त्याच्यानंतर पुढे एक काम आहे. अविद्येतून कामाची निर्मिती होते. मला काहीतरी पाहिजे, काय पाहिजे नक्की, कोणाला पाहिजे मला? अरे मला म्हणत असताना मी कोण आहे, कोण आहेस तू, विचार कर. का शरीर का शरीराचा जाणता, घर का घराचा मालक, ज्ञ का ज्ञाता, याचं पूर्ण संशोधन कर, नीट समजून घे. म्हणून काम हे सहावं पूर, सातवं पूर आहे. आठवं पूर कर्म आहे. जे तुम्हाला समजतं ते समजलेली गोष्ट तुम्ही प्रत्यक्षात आचरणात आणायला तयार झालं पाहिजे. खूप ज्ञान आहे परंतु कर्म काही नाही, काय जगाला उपयोग काय? म्हणून क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. कर्म हे आठवं पूर आहे. क्रिया जर नसेल तर कर्माला अर्थ प्राप्त होत नाही. क्रियेशिवाय अर्थाला अर्थता येत नाही. त्याच्यानंतर पुढे जे आहे सूक्ष्म देहाच्या मध्ये 3 कोश आहेत. स्थूल देहाच्या मध्ये अन्नमय कोश आहे. याच्यामध्ये सूक्ष्म देहात 3 कोश. कोश म्हणजे ज्याला म्यान म्हणतो. तरवारीच्या वर जसं म्यान असतं तसं आत्म्याच्या वर एक 5 कोश आहेत. स्थूल देहाचा एक कोश, सूक्ष्म देहात 3 कोश आहेत. ते कोणते आहेत? प्राणमय कोश पहिला आहे. याच्यातला व्यान, समान, उदान, प्राण आणि अपान, नाग, कुर्म, कृकल, देवदत्त, धनंजय असे 10 प्राण आहे शरीराच्या मध्ये. या 10 प्राणाला ओलांडल्याशिवाय मधला आत्मा समजू शकत नाही. आता 5चा सांगितलं आपण. नाग नावाचा जो प्राण आहे त्याच्यामुळे ढेकर येतो. कुर्म नावाचा जो प्राण डोळे मिटण्याचं उघडण्याचं काम करतो. कृकल हा शिंक आणण्याचं काम करतो. देवदत्त जांभळी आणण्याचं काम करतो. आणि धनंजय सगळ्या शरीराला फुगविण्याचं काम करतो. मेल्यानंतर सुद्धा लवकर जात नाही, शरीर फुगून ठेवतो.
याला प्राणमय कोश म्हणतात. त्याच्यानंतर पुढे मनोमय कोश आहे. मनोमय कोश म्हणजे काय? पाच ज्ञानेंद्रियाला मनाची जोड झाली की त्याला मनोमय कोश म्हणतात. पाच ज्ञानेंद्रियाला जेव्हा बुद्धीची जोड लागली की त्याला विज्ञानमय कोश असे म्हणतात. या प्रत्येक कोशाच्या मधून आम्ही जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत सूक्ष्म देहाला आपण ओलांडलो असं होऊ शकत नाही. याच्यानंतर स्वप्न अवस्था आहे. सूक्ष्म देहाची अवस्था स्वप्न अवस्था आहे. जागृत अवस्थेमध्ये आम्ही जे काय अनुभव घेतो, अनेक विषय भोगतो, जे काय ऐकत असतो, त्याला त्या सगळ्या विषयाला अंतःकरणात जागा मिळते. अंतःकरण त्याला धरून ठेवतं. आणि जेव्हा आम्ही झोप्यामध्ये जायला लागतो त्याच्या अगोदर जे काही जीवनात आम्ही अनुभव घेतलेले असतात त्या सगळ्यांचं स्वरूप सूक्ष्म रूपानं त्या सूक्ष्म देहाच्या मध्ये प्रगट होतं. काय काय दिसतं? आम्ही ज्या ऑफिसमध्ये काम करतो ऑफिस दिसतं एखाद्या वेळेस. आम्ही लहानपणात कुठं खेळलो असतो तो खेळ दिसायला लागतो, कुठं पैसा दिसतो, रेल्वेत बसलेला दिसतो. खूप अशा गोष्टी अनुभवाच्या दिसतात. इतकंच नाही, काही गोष्टी आम्ही न अनुभवलेल्या दिसायला लागतात. उदाहरणार्थ राक्षस दिसला, प्रत्यक्षात कुठं पाहिला राक्षस? आम्ही हवेत उडून चाललो पंखानं, कधी उडलो का आपण हवेत? असं हवेत उडलेलं कसं दिसतं? हा प्रत्यक्षात नाही, हवेच्या स्वरूपात आम्ही हवेच्या रूपात आहोत. म्हणून काही अनुभव असे असतात आमच्या अनुभवातले असतात, काही अनुभव अनुभवातले नसतात, परंतु आपण त्याच्यात वावरत असतो. म्हणून ही जी आहे हितानाडी जी आहे, या हितानाडीच्या मध्ये स्वप्न अवस्था असते. म्हणून स्वप्न अवस्थेला नीट आपण जर समजून घेतलो तर स्वप्नाच्या पुढे आपणाला जाता येतं. असा हा सूक्ष्म देह आहे. आणि सगळ्यात अवघड जो देह आहे हाच देह आहे. कारण स्थूल देह सुटतो, प्रत्येकाला सोडावाच लागतो, याला काय अवघड नाही. कारण आयुष्य संपलं की याच्यातून आपण निघतो. आपण निघतो म्हणजे स्थूल देह पडतो. तुमच्या हातातली गोष्ट नाही ते आपोआप पडतो. सूक्ष्म देह परंतु पडत नाही. मनुष्य मृत्यू पावतो म्हणजे काय होतो? आत्मा निघून जात नाही. मग आत्म्याच्या बरोबर सूक्ष्म कारण आणि महाकारण तीन देहासहित जातो, म्हणून मुक्त होत नाही. मग हे सूक्ष्म देहानं वावरत असतात जीव. हा सूक्ष्म देहाला दुसरा जन्म लाभला, लागला मार्गाला. जर लागला नाही तर पिशाची योनीमध्ये हा फिरू शकतो, अर्धवट कुठेही राहत असतो. याच्यावर प्रयोग जागतिक लेवलला प्रयोग होऊ लागलेले आहेत. हजारो वर्षाखालची माणसं सुद्धा तुम्हाला आज दाखविल्या जातात, त्याचा अनुभव घेतला जातो. अमेरिकेच्या मध्ये याच्यावर कॉलेजेस आहेत, कोणाला बोलवायचे याच्याबद्दल. म्हणून हा जो सूक्ष्म देह आहे या सूक्ष्म देहाचा अध्ययन फार अवघड आहे.
म्हणून आज तुम्ही एखादं असं बसले असताना असं काही दिसतं, तुम्ही आठवण न करता काहीतरी स्मरण होतं. कुठून येतं हे? हा सूक्ष्म देह कुठतरी जातो. म्हणून या सूक्ष्म देहाची जी जागा, जसं स्थूल देहाचं स्थान नेत्रस्थान आहे, सूक्ष्म देहाचं जे स्थान आहे ते कंठस्थान आहे. स्थूलाचं नेत्र आणि सूक्ष्म देहाचं कंठस्थान आहे, म्हणजे कंठामध्ये तो राहतो. हा केवढा आहे? आपल्या अंगठ्या एवढा आहे. त्याचं प्रमाण अंगुष्ठ प्रमाण आहे. हे ठरवलेली गोष्ट खोटी नाही. गंमत अशी आहे, आज एखादी घटना घडते आजच्या काळात, त्या ठिकाणी टीव्ही वाले असतात, पेपरवाले असतात, अनेक हजार लोक असतात, परंतु एका पेपरचं दुसऱ्या पेपरला जशाला तसं लागत नाही, बातमीच्या मध्ये फरक येतो. पण जगामध्ये जेवढे संत पुरुष झाले त्या सगळ्यांचा अनुभव अध्यात्मामध्ये समान आहे. तो कोणत्याही धर्माचा असो, अध्यात्मामध्ये सारखेपणा आहे. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणामध्ये एकच सिद्धांत आहे की सूक्ष्म देह अंगुष्ठ प्रमाणच आहे. हे कसं शक्य झालं? हे शास्त्र आहे, वास्तवता आहे ही. आज एवढे यंत्र सुद्धा एक बातमी बरोबर येत नाही. तो पेपरवाला वेगळी सांगतो, हे वेगळं सांगते, एखाद्या पुढाऱ्याचं वाक्य दिला जातो, दुसऱ्या दिवशी बातमी येते, मी असं म्हणालो नाही, पेपरवाल्यांनी माझ्या बोलण्याचा विपर्यास केला. काय खरं आहे? इतकं भेद होतो आजच्या काळात. मग त्या काळामध्ये असं का घडलं नाही? जर हे सत्य नसतं, सगळ्यांनी एक प्रमाण सांगितलं, स्थूल देह मोजता येतो 3.5 हाताचा आहे, पण सूक्ष्म देह कसा आहे? अंगुष्ठ प्रमाण आहे. वशिष्ठाने वेगळं सांगायला पाहिजे होतं आणि विश्वामित्राने वेगळं सांगायला पाहिजे होतं. का सांगितलं नाही याचं? सगळ्या ऋषींचा एकच प्रमाण आहे की सूक्ष्म देह अंगुष्ठ प्रमाणच आहे. त्याच्यापेक्षा काय प्रमाण पाहिजे? वास्तवता समान आहे ही. एकाच ऐकून दुसऱ्याने केलेलं नाहीये, प्रत्येकाची अनुभूती आहे. ते सोडा, आतापर्यंत जे संत आहेत ते सुद्धा अंगुष्ठ प्रमाणच मानतात की सूक्ष्म देह अंगुष्ठ प्रमाण अंगठ्या एवढा आहे. त्याच्यानंतर त्याचा घाट जो श्रीहाट आहे, श्रीहाट घाट आहे, त्याचा रंग जो श्वेत वर्ण आहे. मी आत्ताच मामा बोलतो, अर्जुनराव मामा आमचे सोनके मामाच्या बरोबर ह्याच विषयावर, रंगाच्या प्रमाण आहे. त्यांचा चांगला अभ्यास आहे, गेली 20-25 वर्षापासून याच्यात अभ्यास करणारी माणसं आहेत. प्रत्येक घटना तपासून घेतात. आंधळेपणाना कोणी आमच्याकडे येत नाही, आम्ही येऊ देत नाही आंधळेपणानं, कारण तपासून बघा खरं की खोटं आहे. याचा रंग श्वेत आहे, शुभ्र आहे, पांढरा आहे, हे असं दिसते ते काय नाही. जसं आता गंगामाईनं प्रत्यक्ष आसन घालून दाखवलं, डोळे लावून दाखवले, हे मध्ये दिसत, मध्ये बघता आलं पाहिजे आत.
हा रंग कोणता आहे? हा पांढरा रंग आहे, तो सूक्ष्म देहाचा रंग आहे. आणि त्याच्यानंतर याची अवस्था स्वप्न अवस्था आहे. ज्यावेळी पांढरा रंग दिसतो त्यावेळी तुम्ही स्वप्न अवस्थेत पाहिजे. स्वप्न अवस्थेला मी स्वप्नात आहे असं समजलं पाहिजे. स्वप्नाला जर खरं वाटलं तर नाही स्वप्न, ते गेला, स्वप्नातच गेला. स्वप्नाला स्वप्न म्हणून ओळखणं तर त्याचं ज्ञेय झालं, तो त्याला जाणतो. म्हणून त्याच्यानंतर याची जी वाचा आहे ती मध्यमा वाचा आहे. ही मध्यमा वाचा कंठात चालते. याचा जो गुण आहे हा सत्व गुण आहे. याची मात्रा उकार मात्रा आहे. स्थूलाची आकार, याची उकार मात्रा आहे. त्याच्यानंतर याची जी मुक्ती आहे समीपता मुक्ती आहे. स्थूल देहाची सलोकता मुक्ती, सूक्ष्म देहाची समीपता मुक्ती. हे सगळं समान कसे येतो? सगळे शास्त्र सारखे कसे बोलतात? अलीकडे सिद्धांतात मतभेद आहे, परंतु या देहाच्या मध्ये ज्यावेळी जातो त्याच्यात मतभेद नाही. म्हणून हे सत्यशास्त्र आहे. आज भौतिक सिद्धांत सुद्धा समान येत नाही. आयन्स्टाईनचा सिद्धांत बदलतो आहे, डार्विनचा सिद्धांत निकामी झाला, आज कोणी मानत नाही. माकडापासून माणूस झाला कोण मानते? डार्विन एका जगावर अधिराज्य गाजवलं त्या सिद्धांतानं, माकडापासून माणूस झाला. मग अलीकडे ते असणार एखाद्या माकडाचा माणूस आता का होत नाही? मग मागे झाला तर आता होते का माकडाची माणसं होत नाहीत ना? म्हणून सिद्धांत खरा नाही. म्हणजे भौतिक सिद्धांत जरी खरे वाटले तरी कालानुरूप त्याचा बदल होतो. अध्यात्मामध्ये बदल झाला नाही. म्हणून हे शास्त्र सत्य आहे. तुम्ही अभ्यास करीत नसाल, त्याची अनुभूती तुम्हाला येत नसेल, म्हणून शास्त्र खोटं असं म्हणता येत नाही. हजारो वर्षापासून जे शास्त्र सारखं चालू आहे, कधी बदल घडला नाही. म्हणून याची जी मुक्ती समीपता, समीपता भगवंताच्या जवळ जाणं, सलोकता म्हणजे प्रेम निर्माण करणं, आपुलकी निर्माण करणं. स्थूल देहापासून मुक्त झाला, भगवंताचं प्रेम निर्माण झालं. समीपात नाही, जवळ जाणे, भगवंता जवळ जाणं. त्याच्यानंतर त्याचं गुरु लिंग आहे. लिंग म्हणजे चिन्ह, गुरु म्हणजे ज्ञानाची साधना. त्याच्यानंतर त्याचं जो शून्य आहे, मध शून्य आहे. त्याची देवता विष्णू आहे, त्याची महाशक्ती लक्ष्मी आहे, आणि त्याची केवळ शक्ती ज्ञान शक्ती आहे सूक्ष्म देहाच्या मध्ये. आणि याचा जो आनंद आहे तो ज्ञानाचा आनंद आहे. त्याचा जो अभिमान आहे तैजस अभिमान आहे. त्याचा जो कोश जे आहेत प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय असे तीन प्रकारचे कोश आहेत. याची जी खाणी आहे अंडज खाणी आहे. याचा जो ऋषी आहे पवन ऋषी आहे. याचा जो वेद आहे यजुर्वेद आहे. आणि याचा जो भोग आहे परविविक्त भोग आहे, म्हणजे वासनामय भोग आहे. प्रत्यक्षात असा भोग नाही, वासनेच्या रूपानं याचा भोग घेता येतो. अशा रीतीने हा जो सूक्ष्म देह आहे, स्थूल देह आणि सूक्ष्म देह याच्यात प्रयोग करण्याचा माझा विचार आहे. आम्ही इकडे साहेबांच्या घरी लहान मुलांना हा प्रयोग दाखवला.
की मध्ये ज्योत ठेवायची, वरी चार कव्हर चार देहाचे लावायचे, त्याचे रंग लावायचे, एक एक कव्हर बाजूला काढायचे आणि मधली ज्योत दाखवी जायची. चार देहाच्या मध्ये आत्मा आहे, प्रत्यक्षात करून दाखवता आलं पाहिजे मुलांना, कारण तिकडे साधना लागते, मुलांना समजतं. अहो खूप लोक तिथं आत्मा असून दिसत कसा नाही, हे दिसत नाही कोण म्हणाले, तूच म्हणालास ना, हे खरं नाही म्हणून कोण म्हणाले. याचा पुढचा जो विषय आहे म्हणजे आज स्थूल देहाचं ओझरतं दर्शन घेऊन आपण सूक्ष्म देहापर्यंत आलो आणि सूक्ष्म देहाला आपण ज्यावेळी पाहतो, सूक्ष्म देहाची दिशा आपल्या ज्यावेळी लक्षात येतं त्यावेळी सूक्ष्म देहाला आपण ओलांडून जाऊ शकतो. म्हणून स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण हे देह म्हणून चालत नाही, तर त्यांचं ज्ञान स्पष्ट होणं आवश्यक आहे. तर एका देहातून दुसऱ्या देहात, दुसऱ्या देहात तिसऱ्या देहात आपण जाऊ शकतो. तर याच्या पुढे जे आहे राहिलेले दोन देह आपण पुढच्या वेळी बघण्याचा प्रयत्न करू. आणि शक्यतोवर या शनिवारला आपण जर नियमितपणा जर आलात तर ज्ञानेश्वर माऊलीच्या मार्गाने प्रत्यक्ष शंकरानं पार्वतीला जो उपदेश केला, नवनाथांनी तोच अंगीकारला आणि तेच तत्वज्ञानेश्वर माऊलीने अंगीकारलेला आहे. तर त्या दृष्टीने आपला प्रवास चालू आहे. या ठिकाणी कोणी गुरु आणि कोणी शिष्य हे नातं नसून आपण सर्व गुला काढून रूकडे जाण्याचा प्रयत्न करू लागलो तर ज्ञानेश्वर माऊली प्रत्यक्षात आपणाला सहाय्य देण्यास तयार आहेत. तर अशा या भयानक काळामध्ये कलियुगाच्या मध्ये ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेनं आपण त्यांच्याच चरणी आपली श्रद्धा ठेवून आज गंगा माता प्रत्यक्ष क्रिया करणारे आपल्या सहवासात आहेत, त्यांचं काव्यही आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्या काव्याला आकार देऊन समाज आपण हे सगळे जे तत्वज्ञान सांगितलं ना त्यांच्या भजनाच्या मध्ये जशाला तसं उतरलेलं आहे. त्यांचं एक एक भजन म्हणजे अगदी आत्मज्ञानाच्या तोडीचं म्हणजे त्या ज्ञानामध्ये घुसून त्यांचं काव्य तयार झालेलं आहे. तर मी आपल्या पुढे एक किंवा एखादं भजन त्या पद्धतीचं म्हणून आपला कार्यक्रम संपून घेऊ. सद्गुरुनाथ महाराज की जय.
हो.